रुपजी कोल यांची शिवसेना शिंदे गटात डहाणू तालुका संघटकपदी नियुक्ती. शिवसेना शिंदे गट पालघर जिल्हाध्यक्ष कुंदन संखे यांच्या हस्ते आगवनचे सरपंच रुपजी कोल यांची शिवसेना डहाणू तालुका संघटक म्हणून नियुक्ती करण्यात आली. या प्रसंगी विधानसभा अध्यक्ष डॉक्टर आदित्य अहिरे यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक, पदाधिकारी आणि युवासेना कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी जिल्हाध्यक्ष कुंदन संखे म्हणाले की, रुपजी कोल हे पक्षनिष्ठ, परिश्रमी आणि जनतेत कार्य करणारे नेते आहेत. त्यांनी शिवसेनेच्या विचारधारेवर ठाम राहून पक्ष बळकटीसाठी सातत्याने काम करावे. त्यांच्या नेतृत्वामुळे तालुक्यातील संघटन अधिक मजबूत होईल. नवीन नियुक्त तालुका संघटक रुपजी कोल यांनी या सन्मानाबद्दल जिल्हाध्यक्ष आणि पक्ष नेतृत्वाचे आभार मानले. त्यांनी सांगितले की, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारसरणीप्रमाणे कार्य करून पक्षाचा झेंडा प्रत्येक गावात फडकवण्याचा आमचा संकल्प आहे. या कार्यक्रमादरम्यान कार्यकर्त्यांनी उत्साहात घोषणाबाजी करत कोल यांच्या नियुक्तीचे स्वागत केले. तालुक्यातील शिवसैनिकांमध्ये आनंदाचे व उत्साहाचे वातावरण पसरले असून या नव्या नियुक्तीमुळे संघटन कार्याला नवीन दिशा मिळणार आहे.